सहज मिळताना माणसाला त्याची किंमत नाही राहत आणि त्यामुळं आपल्या आयुष्याची आपल्याकडून दानादान होते. फुकट आयुष्य, कितीतरी आयुष्य फुकट जातं आपलं, कितीतरी आयुष्य नुसतंच गप्पा. काय त्याचा काही जा संसारात फायदा असतो ना, परमार्थामध्ये फायदा असतो, झाला तर तोटा राहतो. आणि अशा गप्पा मारण्यामध्ये कितीतरी आयुष्य बर्बाद होत आहे, कितीतरी आयुष्य, आणि त्याचा आपल्याला खेद वाटत नाही, त्याची आपल्याला खंत वाटत नाही, इतके आपण शहाणे. तेव्हा भगवंताने हा देह दिलेला आहे, आपल्या पप्पांनी नाही दिला. निमित्त झालेले असतात आई वडील, देह देणारा परमात्मा असतो. देवे दिला देह, देवे दिला, भगवंताने अशा प्रकारचा हा देह दिलेला आहे. या देहामध्ये आयुष्य दिलेलं आहे, म्हणून बरवे झाले आलो या जन्माशी, आयुष्य दिलंय. आणि देह आयुष्यच दिलंय असं नाही, सत्संग दिलाय, सत्संग. बरंच तुकाराम महाराजांच्या नंतर आपण जन्माला आलो, भाग्य आहे आपलं. तुकोबारायांच्या पूर्वी जन्माला आलो असतो आपण तर आपल्याला गाथा मिळाला नसता. ज्ञानोबारायांच्या पूर्वी आलो असतो तर ज्ञानेश्वरी पाहायला मिळाली नसती, गाथाही पाहायला मिळाला नसता, आणि भागवतही. दुर्दैवी आहे ती माणसं, जी माणसं संतांच्या या अवताराच्या पूर्वी जन्माला आले. महाराज पूर्वी ग्रंथ नव्हते असं नाही, सगळे संस्कृत ग्रंथ होते. सर्वसामान्याला काय कळतं संस्कृत? वेळ तरी कुठे राहतो तेवढं सगळं अभ्यास करायचा, अध्ययन करण्याचा, सगळी स्थिती परिस्थिती तरी कुठे असते. परत एवढं मराठीत आलंय, सोप्या भाषेत केलंय तरी गिळायला सवड नाही. एवढं सगळं सुलभ झालंय तरी त्याचा उपयोग करून घ्यायला सवड नाही, तर अवघडाचं केव्हा अशा प्रकार झाला असता. म्हणून भाग्यवान, निश्चित भाग्यवान आहे. मी तर म्हणत असतो तुकाराम महाराजापेक्षा सुद्धा आपण भाग्यवान आहे. तुकाराम महाराजापेक्षा, हो तुकोबारायापेक्षा, कारण तुकाराम महाराजाला तुकोबारायांचा गाथा नव्हता. आम्हाला तुकोबारायांनी कमवून ठेवलेली ठेव आयती अशा प्रकारची मिळालेली आहे. तुकोबारायांना कमवावी लागली. आणि हे सगळं कोणाच्या कृपेनं मिळालेलं आहे? देवाच्या कृपेनं मिळालं आहे, भगवंताची कृपा आहे. तेव्हा करुणा करे, परमात्मा अत्यंत दयाळू आहे, करुणावंत आहे.